नमस्कार, मी संजीवनी. तर चला आज बनवू मस्त बिना ओव्हन बिना झंझट घरच्या घरी पाव रोटी बनवण्याची एकदम नवीन पद्धत. तर चला, अर्धा किलो मैदा घेतला. अर्धा किलो मैदा जो आहे ना तो गाळून घेऊ, कारण की याच्यात लय लय दिवसाचा दुकानात मैदा राहते, तर याच्यात अळ्या पडलेल्या असतात, सोंडे होईल असतात, तर गाळून घेऊ. चाळणी कधी पण अशी बारीक घ्या, पीठ गायाची घेऊ नका, रव्या गायाची चाळणी वेगळी भेटते. एक चम्मच साखर घेतली, एक चम्मच मीठ घेतलं, तेल घेतलं थोडंसं, एक पाव दूध घेतलं, गरम करून घेतलं, थोडंसं कोमटच घ्यायचं, जास्त गरम नाही. जेवढं दूध घेतलं तेवढंच पाणी पण घेतलं, म्हणजे एक पाव पाणी एक पाव लिटर दूध. तर चला कोमट दूध घेतलं, त्याच्यात आता हे पाणी टाकून घेऊ, जास्त गरम नका वापरू. पावरोटी बनवण्यासाठी एक चम्मच साखर घ्यायची, अर्धा चम्मच मीठ घ्यायचं, अर्धा चम्मच यीस्ट घ्यायचं. आता सर्व हे जे साहित्य घेतलं ना आपण, हे मिक्स करून घेऊ. कोमट दूध असल्याच्यानं साखर सर्व विरघळली. आता हे दुधाचं जे मिश्रण आहे ना, थोडं थोडं करून मैद्यात टाकून घेऊ, थोडं थोडंच टाकायचं. आपण दुधात जो मैदा भिजवला ना तो असा आपटून आपटून भिजवायचा, म्हणजे याच्यात अंदर गॅस तयार होते पिठाच्या अंदर. तर पावरोटी बनवण्यासाठी जास्त घट्ट पीठ नाही भिजवायचं, या पद्धतीनं असं पातळ पातळ पीठ भिजवायचं आहे, त्याच्यापासून मस्त उंडे तयार होतात आपले. तर पावरोटी बनवण्यासाठी आता आपण काय करू, पीठ तर आपलं तयार झालं भिजून, आता याच्यात टाकू थोडंसं तेल, आणखीन एक वेळ हात मारून घेऊ.
तर चला, आपलं मस्त पावरोटी बनवायसाठी पीठ तयार आहे. मस्त असे फुगे फुगे पण आले, दिसत असतील तुम्हाला. असे फुगे आले म्हणजे आपले पावरोटीसाठी आपलं पीठ तयार आहे भिजवलेलं. आता एक भांडं घ्यायचं, भांड्याला आतमधून तेल लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं हे जे पीठ आहे हे याले भांड्याला चिपकलं नाही पाहिजे. तर अंदरून तेल लावून घेऊ. भांड्यात पीठ ठेवून घेऊ. आता वरून याले तेल लावून घेऊ. कोणतंही तेल वापरलं तर चालते, आपण जे भाजीले तेल वापरतो ना तेच तेल घेतलं मी. आता याच्यावर पन्नी ठेवून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्या आट्याला हवा नाही लागली पाहिजे. या पद्धतीनं सर्व बाजूनं फिट्ट बांधून घ्यायचं पन्नीनं. तर चला, पन्नी पण मस्त बांधून घेतली. आता एका घंट्यासाठी पीठ ठेवून घेऊ. मस्त असं फुगलं पाहिजे, त्यासाठी गरम जागेवर ठेवून देऊ. तर चला, आता आपण गौऱ्या पेटून घेऊ, कारण की आपल्याला गौऱ्यावरच आता आपल्याला पावरोटी बनवायची आहे. तर चला, पावरोटी बनवण्यासाठी आपण गौऱ्या एका इकडे पेटून घेतल्या. तर आता इटा लावून घेऊ. परफेक्ट बसलं, मस्त पद्धतशीर झालं. गौऱ्या मस्त पेटल्या. आता थोडं थोडं पाणी टाकून घेऊ त्याच्यावर, थोडं थोडं, जास्त नाही टाकायचं.
तर पाव रोटीसाठी आपण आटा ठेवला होता, 1 घंटा झाला बरोबर, आटा मस्त फुगला असेल. पाहू आपण आता. पाहू शकता किती मस्त आपला आटा फुगला. हे पहा, मस्त तयार आहे. मस्त पावरोटीसाठी असाच तयार करायचा आटा. आटा आपल्याला आणखीन मळून घ्यायचा आहे, त्यासाठी हाताला तेल लावून घेऊ. आता याच्यातला जो आटा आहे ना तो हाताने काढून घेऊ. हाताला तेल लावून घ्या म्हणजे हाताले आटा लागत नाही. तर पहा किती मस्त फुगला आपला आटा, एवढा मस्त तयार झाला पावरोटीसाठी. तर पाहू शकता तुम्ही. तर आता एक वेळ मळून घेऊ मस्त तेल लावून. एक प्लेट घ्यायची आणि प्लेटले आपलं खायचं जे तेल असते ना ते तेल लावून घ्यायचं. आट्याचा एक उंडा करून घ्यायचा छोटासा. हाताले तेल लावायचं म्हणजे आपल्याला हाताले उंडा चिपकत नाही मग. तर हे पहा, असे अंदर अंदर घेऊन उंडा जो आहे ना तो अंदर अंदर टाकायचा या पद्धतीनं. नंतर त्याचा असा खालून हा गोळा खालून काढायचा, हा जो आहे ना तो अंदर दाबून द्यायचा असा हातानं. आता इकून तिकून असा दाबायचा असा. तर हा झाला आपला पाव तयार. आता प्लेटीत ठेवून घेऊ. तर आपण पाव बनवून घेतले. दूध आहे हे दूध काय करायचं, तुमच्या घरी जर ब्रश असेल तर ब्रशनं हे वरून वरून असं दूध लावून घ्या. आता ब्रश नव्हता म्हणून मी रुई घेतली, तर रुईनं पण असं दूध वरून वरून लावलं तर चालते थोडं थोडं.
तर या पद्धतीनं मी दूध लावून घेतलं सर्व साईडनं. तर चला पाव रोटी बनवण्यासाठी आपले गोळे तयार आहेत. तर चला पत्रा मस्त गरम झाला, खालून मस्त गौऱ्या पण तपलेल्या आहेत गरम गरम. आता हा जो पत्रा आहे हा आपल्याला या भांड्याच्या इकून तिकून पद्धतशीर लावून घ्यायचा आहे. तर आता पत्रा आणखीन आपण खाली घेऊ, जेणेकरून मस्त वाफ लागली पाहिजे, कारण वरूनही आपल्याला गौऱ्या ठेवायच्या आहेत. आता इकून तिकून याले इटा लावून घेऊ. घेतलेल्या गौऱ्या आहेत हे आपल्याला पत्र्याच्या वरून ठेवायची आहे. आपण जे पावरोटी बनवली त्याला अशी वाफ लागली पाहिजे. आपल्या पावरोटीला हवा लागली नाही पाहिजे म्हणून झाकण लावून घेऊ, फिट्ट लावून घेऊ. इट लावतो ती एक. चला एकूण 15 मिनिटं झाले, झाकण काढून पाहतो आपले पाव शिजले की नाही. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. तर चला झाकण काढून पाहू. पाहू शकता 15 मिनिटात किती मस्त असे आपले पाव शिजले. तर आणखीन आता 10 मिनिटं आणखीन झाकण लावून ठेवून देऊ, म्हणजे कसं आपले जे हे पावरोटी आहे तर याले थोडंसं आणखीन बनवायला टाइम लागते, तर झाकण ठेवून देतो. मी 10 मिनिटं ठेवलं होतं झाकण, पाहू आता काढून मस्त पद्धतशीर मस्त झाले की नाही आपलं पावरोटी. असंच घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पावरोटी बनवू शकता. सध्या गरम गरम आहेत. तर आपले हे रोटी पाव जे आहेत ना तर मस्त गरम गरम आहेत. गरम गरम असता वेळेसच याला असं तेल लावून घ्यायचं वरून. सर्व पावले असंच तेल लावून घेऊ.
तर पाहू शकता आपली पावरोटी किती मस्त चमकू राहिली. तेल लावल्याच्या नंतर एखादा सुती कपडा घ्यायचा, ओला करायचा आणि आपले जे पावरोटी आहे ना याच्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपण जे पाव आता हे बनवले हे गरम गरम आहे, तर याच्यातली जे गरमी आहे ते सर्व या ओल्या कपड्याने निघून जाते. फक्त एवढं लक्षात ठेवायचा, कपडा सुतीच वापरायचा. तर आता थंड होईपर्यंत 10 मिनिटं असंच झाकण ठेवून देऊ ओला कपडा. 10 मिनिटं झाले, ओला कपडा काढून पाहू. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त आपली पावरोटी तयार झाली. काढून पण दाखवतो तुम्हाला. तर पाहू शकता आपली पावरोटी मस्त फुगली. तर हातानंच तर पाहू शकता तुम्ही मस्त पाव फुगले आपले, जसे दुकानात भेटतात तसेच पाव तयार झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. बाय.